तुल्यवेगं यस्य हनुमन्तस्य नाम बीजं नमामि हनुमानश्च नमामि श्रीगुरु परम्. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. पेटीचा आवाज नाही झाला दादा, पेटीचा आवाज भरपूर झाला.
हार्मोनियमचा आवाज कमी करा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. मस्तक हे पायावरी त्या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी
मस्तक हे पायावरी त्या वारकरी संतांच्या. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग जगत वंदनीय, जगत कल्याणकारी आणि जगाचा विचार करणारा भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याचा चिंतनात्मक विचार करून भक्तीच्या मार्गाने चालणारा असा देहूचा सुप्रसिद्ध साधू, ज्यांचं नाव आहे जगद्गुरु श्री तुकोबाराय. आणि त्या तुकोबारायांच्या चार चरणाचा कालापर प्रसंगातील अभंग सगळ्याच्या परिचयातल्या सगळ्याच्या पाठांतरातला असलेला अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला.